जय शिवराय मित्रांनो. परराज्यातून बरेच जण वाळू आपल्या राज्यामध्ये घेऊन येतात, कारण की आपल्या राज्यामध्ये वाळूचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि हा तुटवडा पूर्ण करण्यासाठी परराज्यातून वाळू आपल्या राज्यामध्ये आणली जात आहे. याच्यामध्ये बरेच जण गैरमार्गाने वाळू घेऊन येत आहेत. कसल्याही प्रकारची त्यांच्याकडे परवानगी नाही, कुठे नोंदणी केलेली नाही, तरी पण ते वाळू आपल्या राज्यामध्ये घेऊन येतात. शासनाने या सर्व वाळू माफियांवर कडक निर्बंध घातले आहेत आणि त्यांना काही सूचना पण दिलेल्या आहेत. परंतु यांच्यामध्ये जर कोणाकडे वैध वाहनांची परवानगी असेल वाळू वाहतूक करण्यासाठी तर त्यांना अडवू नका असे राज्याच्या सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना शासनाने निर्देश पण दिलेले आहेत. कारण की परराज्यातून येणारी वाळू आणि आपल्या राज्यातील वाळू यांच्यातील भेद ओळखून जी वाळू माफिया आहेत त्यांच्यावर कटाक्षाने नजर ठेवता येणार आहेत. कारण बरेच जण काय करतात की परराज्यातून वाळू घेऊन येतात, आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचे साठा करतात आणि इथे येऊन ती वाळू चढ्या भावाने विकतात. याच्यावरही शासनाची कडक कारवाई केलेली आहे आणि ती शासनाने त्यानुसार निर्देश जारी केलेले आहेत. शासनाने नेमकं GR मध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण सविस्तर पाहूया. नेहमीप्रमाणेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा video शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल हा परराज्यातून आणलेल्या वाळूचे संनियंत्रण करण्याबाबतचा GR आहे. काय आहे shashan nirnay ते आपण पाहूया. परराज्यातून आणलेल्या वाळूचा साठा व निर्गतीबाबत कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी संदर्भ क्रमांक 3 दिनांक 5/2/2001 रोजीचे शासन परिपत्रक याद्वारे अधिक्रमित करण्यात येत असून परराज्यामधून राज्यामध्ये येणाऱ्या वाळूचे संनियंत्रण करणे तसेच परराज्यामधील वाळू व राज्यामधील वाळू यामधील भेद ओळखून अवैध वाळू वाहतुकीस आळा घालण्याबाबत पुढीलप्रमाणे कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, परराज्यातून वाळू रेती वाहतूक करण्यासाठी संबंधित व्यक्ती, संस्था यांना गौण खनिजाच्या उत्खनन व वाहतूक याबाबत महाखनिज या ऑनलाईन प्रणालीमध्ये नोंदणी करणे बंधनकारक असेल. ज्या व्यक्तींना, संस्थांना वाळू घाट, वाळू डेपो संबंधित राज्याच्या प्रशासनाने मान्यता प्रदान केली असेल केवळ त्यांनाच परवाना द्यावा. इतर राज्यातून वाळूची वाहतूक करणाऱ्या वाहनांची राज्याच्या सीमेवर तपासणी केली जाणार आहे. परराज्यामधून वैध मार्गाने येणाऱ्या वाळूची क्षेत्रीय कार्यालयाने तपासून त्या राज्यातून आणलेले वाळू वैध परवान्याद्वारे आणलेले आहे का नाही याची खात्री करून घ्यावी. महाखनिज प्रणालीवर अर्जदाराला वाहतुकीकरता प्रमाणित मुख्य स्रोताबाबत पुरावा म्हणून आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत.
संबंधितांना झिरो रॉयल्टी पास देण्याबाबतची कारवाई संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाने करावी. मित्रांनो, संबंधित व्यक्ती संस्था स्वतःच्या वापरासाठी परराज्यातून आणलेल्या वाळूचा साठा न करता थेट बांधकामाच्या ठिकाणी नेणार असल्यास अशा व्यक्ती व संस्थेकडे त्या राज्यातील वैध वाहतूक पास असणे बंधनकारक असणार आहे. राज्यात प्रवेश करणाऱ्या वाहनासोबत प्रवेश केलेल्या जिल्ह्यातील ETP सोबतच अंतिम ठिकाणापर्यंत वाळू वाहतूक होईपर्यंत ज्या ज्या जिल्ह्यातून सदर वाहन मार्गक्रमण करील त्या त्या जिल्ह्याची ETP अनिवार्य असणार आहे. महाखनिज प्रणालीमध्ये परराज्यातून येणाऱ्या वाहनाचा तपशील, वाहनाचा प्रकार व त्याची क्षमता इत्यादी माहिती नोंदवणे बंधनकारक असणार आहे. परवानाधारक अर्जदार यांनी वाळू वाहतुकीसाठी निश्चित केलेल्या मार्गाची माहिती महाखनिज प्रणालीवर नोंदवणे बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, संबंधित व्यक्ती संस्था परराज्यातून आणलेल्या वाळूचा साठा जर करणार असेल तर त्यासाठी त्यांना व्यापारी परवाना घेणे आवश्यक असणार आहे आणि त्यानुसार त्याचे नूतनीकरण करणे पण गरजेचे राहणार आहे. संबंधित व्यक्ती संस्था हे ज्या जमिनीवर परराज्यातून आणलेल्या वाळूचा साठा करणार असतील ती जमीन अकृषक असणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने क्षेत्रीय कार्यालयाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मधील तरतुदीनुसार कारवाई करणे आवश्यक असणार आहे. संबंधित व्यक्ती संस्था यांनी वाळूचा साठा व विक्रीचे दैनंदिन नोंद महाखनिज प्रणालीवर ऑनलाईन करणे बंधनकारक असणार. परराज्यातून आणलेल्या वाळूसाठा वैध परवान्याशिवाय जास्त आढळल्यास अथवा झिरो रॉयल्टी पासेसशिवाय वाहतूक केल्याचे आढळून आल्यास त्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा सदर shashan nirnay पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे.